बस प्रवासात रवींद्र धाब्याजवळ सराफा व्यापाऱ्याचे 2 कोटीचे दागिने लंपास झाल्याची घटना घडली आहे. नांदेड येथून मुंबईकडे बसने जात असलेल्या सराफा व्यापाऱ्याचे प्रवासात 2 कोटी रुपयाचे सोन्याचे दागिने चोरी केले आहेत. ही घटना नेकनूर पोलीस ठाणे हद्दीतील रवींद्र धाब्याजवळ काल रविवार दिनांक 6 ऑक्टोबर रोजी साधारणतः अंदाजे रात्री 10 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. या प्रकरणी नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. सदर प्रक्रिया आज सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी सायंकाळी साधारणतः 9:30 वाजण्याच्या दरम्यान गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. नेकनूर मांजरसुंबा महामार्गावर रवींद्र धाब्याजवळ जेवणासाठी अनेक बस थांबतात. रात्री नांदेडहून मुंबईकडे निघालेल्या बस या धाब्यावर थांबली. या बसमध्ये मुंबई येथील सराफा व्यापारी रमेश जैन हे बसमध्ये होते. अज्ञात चोरट्यांनी त्यांची बॅग तिथून लंपास केली. हे जेव्हा त्याच्या लक्षात आले तेव्हा त्यांनी तात्काळ नेकनूर पोलिसांशी संपर्क साधला. त्या बॅगमध्ये 2.5 किलोपेक्षा अधिकचे सोने होते, ज्याची अंदाजे किंमत 2 ते 2.25 कोटी आहे असल्याचा दावा संबंधित व्यक्तीने केला आहे. पोलिसांना संशय आल्याने त्यांनी अगोदर रवींद्र धाब्यावरील CCTV footage तपासले. त्या व्यक्तीची बॅग अज्ञात व्यक्तीने पसार तर केली हे स्पष्ट झाले आहे. मात्र त्या बॅगमध्ये 2 किलोपेक्षा अधिक सोनं होतं का याचा शोध पोलीस घेत आहेत.